श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार दारिद्र्याची कारणे आणि ती दूर करण्याचे उपाय. प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात पुढे जायला इच्छितो, त्यासाठी तो कठोर मेहनत करतो. परंतु काही लोक अथक परिश्रम करूनही गरिबीच्या विळख्यात अडकून राहतात. ते आपले नशीब दोषी ठरवतात, पण त्यांच्या आयुष्यातील दारिद्र्याचे मूळ कारणांवर विचार करत नाही. गरुड पुराणानुसार काही चुका अशा असतात ज्या घरात स्थायी दारिद्र्याला निमंत्रण देतात. घर घेताना किंवा बांधताना गरुड पुराणात नमूद केलेले वास्तुशास्त्राचे पालन अवश्य करा. जेव्हा एखादा माणूस घर बांधतो किंवा भाड्याने देतो तेव्हा वास्तुशास्त्राकडे दुर्लक्ष करणे दारिद्र्याला आमंत्रण देऊ शकते. चुकीच्या वास्तूमुळे घरात राहणाऱ्या लोकांमध्ये मतभेद, वाद किंवा तणाव वाढतो. तसेच घरातील वातावरण नकारात्मक बनते. तसे महालक्ष्मी त्या घरातून बाहेर जातात आणि गरिबी पाय रोवते. गरुड पुराणानुसार दारिद्र्याची कारणे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी गरुड सोबत संवाद सांगताना दारिद्र्याची कारणे किंवा उपाय सांगितलेले आहे. त्यानुसार जीवनात गरिबी येण्याची काही प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहे. एक, स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे. रात्री उष्टी भांडी स्वयंपाकघरात तसेच ठेवले तर घरात दारिद्र्य स्थायिक होते. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ करावे आणि भांडी धुवून ठेवावी. तसेच चूल किंवा तवा उलटा ठेवू नये. उपाय, झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर पूर्ण स्वच्छ करावं आणि भांडी धुवून ठेवावी. दोन, काटेरी झाडे लावणे. ज्या घरात काटेरी झाडे उदाहरणार्थ गुलाब, कॅक्टस लावलेली असतात त्या घरात दारिद्र्याचा वास असतो. म्हणून काटेरी झाडे घराच्या बाहेर किंवा बागेतच ठेवावी. उपाय, घरात काटेरी झाडे न ठेवता तुळस, मोगरा, बेला यांच्यासारखी सकारात्मक ऊर्जा वाढवणारी झाडे लावावी. तीन, गृहकलह. घरातील सतत भांडणे. घरात सतत भांडणे, वादविवाद आणि अस्वस्थ वातावरण असेल तर दारिद्र्यता वाढते. घरात शांती राहण्यासाठी प्रेम आणि ऐक्य ठेवा. उपाय, प्रेम, सहकार्य आणि सामंजस्य ठेवा. सकाळी आणि संध्याकाळी शांतता आणि प्रार्थना करा.
चार. संध्याकाळी दिवा न लावणे. संध्याकाळच्या वेळी घरात अंधार राहिला आणि दिवा लावला नाही तर दारिद्र्यता वाढते. म्हणून संध्याकाळी दिवा लावा, घरात प्रवेश ठेवा आणि भजन कीर्तन करा. उद उपाय. संध्याकाळी दिवा लावावा, धूप दीप अर्पण करावे आणि रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम किंवा लक्ष्मी स्तोत्र पठण करावे. पाच. घराची अस्वच्छता. ज्या घरात अस्वच्छतेची वाढते आणि स्वच्छतेची कमी असते तेथे दारिद्र्यता आणि नकारात्मक ऊर्जा वास करते. त्यामुळे घर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. उपाय. घर आणि अंगण नेहमी स्वच्छ ठेवावे, विशेषतः स्वयंपाकघर आणि देवघर स्वच्छ ठेवावे. सहा. मळलेले कपडे घालणे. जो मनुष्य रोज मळके कपडे घालतो त्याला देवी लक्ष्मी त्यागते. स्वच्छ राहणे आणि रोज स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करणे आवश्यक आहे. उपाय. दररोज स्नान करावे आणि स्वच्छ सुगंधित कपडे परिधान करावे. सात. मंदिर अस्वच्छ ठेवणे. घरातील देवघर किंवा पूजेचे ठिकाण स्वच्छ नसेल तर घरात दारिद्र्यतेचा वास राहतो. देवघर नेहमी स्वच्छ आणि सुगंधी ठेवावे. उपाय. देवघर स्वच्छ ठेवावे आणि नित्य पूजा अर्चा करावी. आठ. सूर्य उगवल्यानंतर उठणे. जे लोक उशिरा उठतात, विशेषतः सूर्योदयानंतर, त्यांच्यावर लक्ष्मी प्रसन्न होत नाही. त्यामुळे लवकर उठायचा प्रयत्न करावा. नऊ. सूर्यास्ताच्या वेळी भोजन करणे. सूर्यास्ताच्या सुमारास भोजन केल्याने दारिद्र्यता वाढते. म्हणून संध्याकाळी साडेपाच किंवा रात्री सात नंतर भोजन करावे. उपाय. संध्याकाळी साडेपाच पूर्वी किंवा रात्री सात नंतर भोजन करावे. दहा. दुसऱ्यांची निंदा करणे. जे लोक सतत इतरांच्या चुका शोधतात, निंदा करतात किंवा वाईट बोलतात त्यांच्यावर महालक्ष्मी रुष्ट होतात आणि घरात दारिद्र्य येते. उपाय. सकारात्मक विचार करावे, इतरांची निंदा टाळावी आणि प्रार्थना करावी. दारिद्र्याची देवी अलक्ष्मी. पुराणानुसार लक्ष्मी माता समुद्रमंथनातून प्रगट झाल्या, परंतु त्यासोबतच अलक्ष्मी नावाच्या दुसऱ्या देवीचाही जन्म झाला. लक्ष्मी जी सुख, समृद्धी, ऐश्वर आणि धन यांची देवी आहे, तर अलक्ष्मी ही दारिद्र्याची देवी आहे. लक्ष्मी देवी मिठाई, गोड पदार्थ पसंत करतात, म्हणून त्यांना प्रसाद म्हणून गोड अर्पण केले जाते. तर अलक्ष्मी ही नकारात्मक ऊर्जेची देवी असून तिला दूर ठेवण्यासाठी घराच्या बाहेर लिंबू मिरची लावली जाते.
उपाय: घरात वास्तुशास्त्रानुसार बदल करावेत. मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक किंवा मंगल तोरण लावावे. उपाय: आठवड्यातून किमान एकदा रामायण, विस विष्णू सहस्त्रनाम किंवा श्री सूक्त वाचावे. घरातून दारिद्र्यता दूर करण्यासाठी उपाय: रामायण वाचन करा. ज्या घरात रामायणाचे पठण, श्रवण किंवा अध्ययन होते त्या घरात दारिद्र्याचा नाश होतो. स्वच्छता ठेवा. घर आणि अंगण नेहमी स्वच्छ ठेवा. देवी पूजा करा. दररोज महालक्ष्मीची पूजा करा. सकारात्मक ऊर्जा ठेवा. घरात प्रेम, ऐक्य आणि शांती ठेवा. जर तुम्हाला घरातून दारिद्र्यता घालवायची असेल तर वरील दहा कारणांवर विशेष लक्ष द्या आणि त्यांचे उपाय अंमल करा. यामुळे तुमच्या जीवनात धन, सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येईल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.